नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
शेतकरी ते थेट ग्राहक आंब्याचा महोत्सव श्री कालिका मंदिर फ्रुट्स आयोजित अण्णा पाटील यांच्या माध्यमातून सर्व नाशिककरांसाठी अतिशय उत्कृष्ट, स्वादिष्ट आणि ओरिजिनल आंबा रत्नागिरीचा हापूस आंब्याचं प्रदर्शन, अर्थात खवय्यांसाठी नाशिक आणि नाशिककरांसाठी नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा, स्वादिष्ट व आनंद देणाऱ्या आंब्याची चव चाखण्यासाठी सर्वांसाठी खुले असलेला आंबा महोत्सव श्री कालिका मंदिर परिसरात सुरू झालाय. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन या ठिकाणी अण्णा पाटील, कालिका मंदिर ट्रस्ट अध्यक्ष यांनी केलंय.
गेल्या पंधरा दिवसापासून संस्थान कालिका देवी मंदिराच्या परिसरामध्ये हा आंबा महोत्सव सुरू आहे आणि नाशिककरांचा अत्यंत चांगला असा प्रतिसाद या महोत्सवाला मिळत आहे. जवळजवळ या महोत्सवामध्ये पाच ते सहा हजार पेटी विकण्याचा इथं अंदाज आम्ही व्यक्त केलेला आहे. आंबा नैसर्गिक पिकवलेला, कुठलाही केमिकल न वापरता आंबा इथं आलेला आहे आणि हा आंबा आणण्याकरता देवगड असेल, रत्नागिरी असेल, लांजा असेल, भाटे नर्सरी असेल, या भागातली सर्व शेतकरी मंडळी इथं आलेली आहे. या शेतकऱ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. मुजीब काल कालसेकर, कोकरे मॅडम आणि नुसरत हा भाटे भाटकर, अक्षय भाटकर, वासिम कालसेकर हे सर्व शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये इथं जवळजवळ आलेले आहेत आणि हा आंबा नाशिककरांना रास्त भावात आणि चांगला नैसर्गिक पिकवलेला आंबा मिळावा म्हणून आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे आणि याला चांगला प्रतिसाद नाशिककरांच्या वतीनं मिळालेला आहे. मुजीब, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्हाला तुम्ही बोलला होता की चांगला चांगला दर्जेदार आंबा आणा आणि आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी चांगला दर्जेदार आंबा आणलेला आहे आणि कुठच्याही प्रक्रिया न केलेला, न कुठचा केमिकल, न कुड्या, जसा केमिकल लावतात, कुड्या लावतात, असा कुठचाही आंबा नाही. त्यांनी बोलला होता गवतातला आंबा पिकवलेला आहे. आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून आंबा नाशिकमध्ये गवतात पिकवलेला विकतोय आणि त्यांना चांगला रिस्पॉन्स भेटतोय आणि याच्यासाठी आमचे चांगले अण्णा पाटील यांनी चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला इकडे जागा दिला आहे आणि आम्हाला कस्टमरनी चांगला साथ दिला आणि आमच्या कस्टमर दर दिवशी आमच्या इकडे पेट्या सत्तर, ऐंशी, चाळीस प्रत्येकाची म्हणजे मिळवलं ते जात आहे. जसे पाच सात पाच ते सात हजार यांनी बोलले आहे, आमचा अंदाज आहे ते सात ते आठ हजार म्हणजे पेट्या आमची विक्री होतील.
त्याचबरोबर सर्व स्टॉलधारक आणि अर्थात दुकानदार यांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या. त्याचबरोबर सोबत आणलेला मधुर आंबा तसेच त्याचे वेगवेगळे स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले. अशा या रसाळ आणि मधुर आंब्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली.
माझं नाव अक्षय भाटकर. अ, मी रत्नागिरी भाटे या गावातून आलेलो आहे. अ, फक्त नाशिककरांसाठी, नाशिककरांना एक अ, चांगला नैसर्गिकरित्या पिकवलेला, नैसर्गिकरित्या अ, उत्पादित केलेला असा आंबा अ, आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, नाशिक अ, च्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि ही संधी आम्हाला अ, कालिका माता मंदिर ट्रस्ट अ, यांनी अ, दिलेली आहे. त्यामुळे आम्ही आपल्यापर्यंत अ, पोहोचत आहोत. आणि हा महोत्सव अ, मे अखेरपर्यंत इथे चालणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा आणि अ, यावे आपण.
स्टार्ट.
कि मैं अमराना कलसेकर, लांजा से, लांजा रत्नागिरी से। हम यहाँ पे नासिक में आए हैं कालिका मंदिर में। हम खास जहाँ पे AMBA MAHOTSAV लगता है, तो ये हमने कुछ मैंगोज़ लाए हुए हैं। हम हर साल आते हैं यहाँ पर। तो हमारा मैंगोज़ का हर मतलब रेट एकदम रिजनेबल रेट होता है और हमारे मैंगोज़ का टेस्ट जो आपको मिलेगा ना, ओरिजिनल हापूस मैंगो रहता है, तो उसका टेस्ट एकदम स्वीट होता है और सेकेंड थिंग, रेट्स भी रिजनेबल रहते हैं। आपको रेट्स बताओ तो फोर हंड्रेड स्टार्टिंग होते हैं, फोर टू ट्वेल्व हंड्रेड तक का है, मतलब साइज़ पे डिपेंड है। जैसा आप साइज़ लोगे उस हिसाब से आपको रेट मिलेगा। हमारे पास में देवगढ़ हापूस, रत्नागिरी हापूस बहुत are available. Okay, तो अगर आपको चाहिए रहेगा तो आज आ जाओ मेरे स्टॉल में। हमारे स्टॉल का नाम है अरहान अरहान और अहाना मैंगोज, ये दो हमारे स्टॉल्स है। तो आ जाइए आप कालिका मंदिर में, नासिक।
Nashik and Anna and Arhan mangoes are very good in quality and reasonable rate. Very nice quality. And I am uh, buying from month of February. Mm, Mangoes are very good in quality. इससे अच्छा आम कहीं नहीं मिलेगा. Ahana's mango.
कमी आहे आणि जेवढे शब्द वापरीन तेवढे कमी आहे, म्हणून मी कुठलाही शब्द त्याच्यासाठी मी वापर करतच नाही. कोकण पट्ट्याचा आंबा, रत्नागिरी हापूस आंबा दर्जेदार आणि चविष्ट काय असतो हा महोत्सवमध्ये घेऊन जर तुम्ही खाल्लात तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. कारण कसं हापूस आंबा आहे, हे अनेक टाईपचा आंबा आहे. हापूस आंब्यामध्ये रत्नागिरी हापूस आंबा हा सर्वात महत्त्वाचा म्हटला आणि आंब्याची ओळख, हापूस आंब्याची ओळख ही रत्नागिरीपासून आहे. आणि रत्नागिरीचा आंबा जो असतो ना त्याला चव भेटतो आणि सेम असंच ते कर्नाटक वगैरे पण आंबा येतो, पण त्याचा चव तेवढा तुम्हाला भेटत नाही. आणि तो मग त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की हापूस आंबा घेऊन काही आम्हाला आनंद भेटला नाही, चव भेटला नाही, टेस्ट नाही आहे. ती सर्व फसवणूक नाही होऊ दे म्हणूनच आम्ही इकडे महोत्सव ऑर्गनाईज केलेला आहे अण्णा पाटील साहेबांनी. आणि त्या महोत्सवाच्या दृष्टीने तुमचा पण बेनिफिट होतो की तुम्हाला परफेक्ट आंबा, हापूस आंबा विदाऊट केमिकल, लोकांची केमिकलमध्ये म्हणजे ज्या आंब्याला पिकायला तयार व्हायला आम्ही आठ ते बारा दिवस वाट बघतो तेव्हा जाऊन तो आंबा तयार होतो.
बोलिए, आपका नाम बताइए.
मी नमस्कार, मी सर्वात अगोदर माझी माहिती माझ्याबद्दल सांगण्याबद्दल अगोदर सर्वांना मी जे काही बघतायत त्यांना मी धन्यवाद करतो.
नमस्कार.
आणि मा मी स्वतः शेतकरी असून आम्हाला इकडे एक चांगला प्लॅटफॉर्म भेटलेला आहे आणि जो महोत्सव ऑर्गनाईज केला त्यांच्याबद्दल धन्यवाद करतो.
आणि अन्न अण्णा पाटील यांचा खूप खूप धन्यवाद अदा हे करतो, प्रकट करतो. आणि सुरुवात करायच्या अगोदर हे सांगतो माहिती की आम्ही स्वतः शेतकरी ते थेट ग्राहक या ह्या येण्याबद्दल आम्हाला जास्त चांगला वाटतो, आनंद वाटतोय. आणि त्यात हापूस आंब्याची आमची जी क्वालिटी आणि जी जो टेस्ट आहे तो ग्राहकांना भेटतोय. कारण कसं जे मार्केटमध्ये जे विक्री करतायत ते कार्बाईड वगैरे लावून हापूस आंब्याचा जो खरा चव आहे तो भेटतच नाही गिरायकांना. आणि हापूस नावाच्या हापूस आंब्याच्या नावाच्या खाली कर्नाटक, वलसाड वगैरे आंबा विकून जी फसवणूक होते ती फसवणूक नको नाही होते, म्हणून आम्ही स स्वतः शेतकरी येऊन आम्ही इथं आंबा विकतोय.
आमच्या आंब्याची जी ओळख आहे ती आत आमचा आंबा जो त्याची ओळख आहे की हा बाहेरून जसा केशरी आहे तसा त्याचा रंग आतूनही केशरी आहे. आमचा आंबा आतून दिशा विरहित आहे. बाहेर जो आंबा मिळतो तो कर्नाटक मिळतो आणि तो रत्नागिरीच्या नावाने विकला जातो, पण तो बाहेर मिळणारा आंबा हा आंबा हा कर्नाटक असतो आणि त्याचा जो रंग असतो तो बाहेरूनही पिवळा असतो. तो बाहेरून फक्त पिवळा दिसतो पण आतूनही पिवळा असतो. माझं हेच एक उद्दिष्ट असतं की गेल्या चौदा वर्षापासून आम्ही नाशिकमध्ये येऊन आमच्या नाशिककरांना नैसर्गिकरित्या गवतात पिकलेला आंबाची खरी टेस्ट मिळावी व नाशिककरांना नै ना नाशिककरांना रत्नागिरी व देवगड हापूसचा प्रतिसाद घेता यावा व त्याची खरी टेस्ट घेता यावी. आमचे आयोजक अण्णा पाटील आहेत, हेही आम्हाला खूप आमच्या प्रोत्साहन देतात व आमचे कस्टमरही खूप प्रोत्साहन देतात आणि आम्हाला खूप मदत करतात. ठीक आहे, माझं हेच एक उद्दिष्ट सांगायचं आहे की अर्श मँगो कालिका माता मंदिरमध्ये येऊन आमच्या स्टॉलवर येऊन आमच्या नाशिककरांच्या कस्टमरांनी आमच्या आंब्याची जी खरी टेस्ट आहे घ्यावी व आमचा आंबा खरेदी करावा.
बोला.
नमस्कार, मी अर्चना कोकरे. आम्ही रत्नागिरीवरून थे थेट नाशिकपर्यंत आलो आहोत. नाश नाशिककरांना रत्नागिरी आंब्याचा स्वाद आस्वाद मिळण्यासाठी. आमच्याकडे रत्नागिरी हापूस मिळेल. रत्नागिरी आणि देवगड या या दोन्ही प्रकारचे हापूस मिळतील.
त्याचबरोबर नाशिककरांना या भव्य आंबा प्रदर्शनाचं, त्याचबरोबर खवय्यांसाठी आवश्यक असलेल्या आंब्याची गोडी चाखता यावी, त्याचबरोबर या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.